श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. मी माधवी आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. तुम्ही म्हणत असाल डेली ब्लॉगमध्ये इतकी का तयार झालेली आहे, पण नाही, कालच तुम्ही ब्लॉग पाहिला, किचन क्लिनिंगचा ब्लॉग तर मी टाकलेला आहे. म्हणलं मग आता इतकं किचन क्लीन करून एकदम टकाटक झालेलं आहे तर kitchen tourचा व्हिडिओ तर झालाच पाहिजे म्हणलं. आणि हा ब्लॉग ना माझ्या खूप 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 असं जवळचा आहे, कारण खूप जास्त टाईम मी किचनमध्ये घालवते आणि प्रत्येक गृहिणीचं किचन हे खूप जास्त फेवरेट असतं आणि तसंच ना माझं पण खूप जास्त फेवरेट आहे. मला दिवस दिवस जरी किचनमध्ये घालवायला लावलं ना तरी मी घालवू शकते. आणि कसं का असे ना, ज्याचं त्याचं किचन हे प्रत्येकाला खूप प्रिय असतं, तरी माझं माझं जसं किचन आहे तसं ना मला कोणत्याच म्हणजे कोणत्याच पद्धतीने कमतरता नाही आहे त्याची, सगळ्या गोष्टी आहेत. आणि प्रत्येक गृहिणीचं म्हणजे मॉड्युलर किचन असू द्या किंवा साधं असू द्या किंवा कसंही असू द्या, प्रत्येक गृहिणीचं तिचं तिचं किचन हे खूप जास्त फेवरेट असतं हे मला माहीतच आहे. त्याचप्रकारे माझं देखील आहे. म्हणून हा हा व्लॉग माझा खूप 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 जास्त फेवरेट होणार आहे. I hope की तुम्हाला देखील आवडेल हा व्लॉग. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते मी आणि मी दाखवते की मी म्हणजे मी माझ्या किचनमध्ये कसं अरेंजमेंट केलेली आहे. हे किचन ना खूप जुनं आहे, एक सत्तर ऐंशी वर्षापेक्षा देखील ना जास्त जुनं, जास्त टाईम झालेला आहे या किचनला बांधून. आणि त्यानंतर काही कारणांमुळे आम्हाला रिनोव्हेशन पण करता आलेलं नाही आहे. थोडंफार फक्त हे टाईल्स जे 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 दिसतात ना तुम्हाला तेवढंच आम्ही रिनोव्हेशन केलेलं आहे. त्याशिवाय झिरो झिरो आहे, काहीच आम्ही बदल केलेला नाही आहे. याच्यामुळं याच्यामध्ये त्याची त्याच्या मागं देखील काही कारणं आहेत. पण मग तुम्हाला दाखवते मी की सत्तर ऐंशी वर्ष जुनं असलेलं किचन मी आणखीन देखील कसं मेंटेन केलेलं आहे आणि कसं मला इतकं आवडतं ते किचन आणखीन देखील. आणि आवडायला ना इथून आवडावं लागतं ते. प्रत्येक गोष्ट खूप छान शोची, खूप महागडी, खूप अशी डोळ्यांना चकाचक देणारी असेल तरच आवडते असं नाही. काही गोष्टींसोबत ना असं इथून अटॅचमेंट होऊन जाते. तसंच काहीसं आहे माझं देखील या किचन किचनसोबत. कारण मला स्वयंपाक करायला खूप आवडतं, स्वयंपाक करण्यापेक्षा मला ना खाऊ घालायला खूप आवडतं. म्हणजे असं खाऊ घालते ना मी, कुणाला पण खाऊ घालते ना, असं इतकी शांती भेटते ना, खूप भारी वाटतं मला. तुम्ही म्हणत असाल खूप जास्त बोलते, हे खूप अति करते, पण नाही, जास्त नाही बोलणार आता. पटकन ब्लॉगला सुरुवात करते. स्टार्टिंग ही अशी होते पहा, दरवाजा वगैरे इथं असा आहे आणि इथून असं आतमध्ये एंट्री केल्यानंतर उजव्या साईडलाच ना हे उखळ आहे माझ्याकडे, जे अगोदर असायचे ना, आता मी तेवढं यूज करत नाही, तेवढं म्हणजे करतच नाही, तितका टाईमही नसतो ना, पटकन मिक्सरवरती बारीक करण्याची आपल्याला सवय लागलेली असते. त्यानंतर किचनमध्ये आल्यानंतर ना हे पूर्ण मी आत्ता मी इथं दारात आहे, आल्यानंतर हे पूर्ण असं माझं किचन आहे.
आल्यानंतर ना ह्या उखळच्या शेजारीच इथं डेरा ठेवलेला आहे आणि इथं दररोजची जी भांडी असतात ते मांडणी ठेवलेली आहे. इथं वरती इडलीचं पात्र वगैरे आणि एक्स्ट्राचं तूप आहे वरती. आणि दररोज लागणारे पातेले, कुकरचे डबे, ग्लास, ताट, प्लेट ना, म्हणजे डेली जे भांडे जेवणामध्ये स्वयंपाकामध्ये वापरतो ते आहेत तिथं. हे पहा, इथं या साईडला हे दरवाजा असा आहे, इथून एंट्री. आणि दाराच्या पाठीमागच ना ते खुट्ट्या असायचे ना अगोदर, तसेच आहे तिथं. त्याला सगळ्या पिशव्या लावलेल्या आहेत, मार्केटला जाताना लागतात ते. इथं वॉच आहे आणि दरवाजाच्या मग या साईडला ना फ्रीज आहे. आणि वरती जे माळ्यावरती दिसतात ते मोठे मोठे पातेले, वरती ते कुरडई पापड वगैरे ठेवतो ना ते आहेत सगळे. हा माळा या साईडचा. आणि कुकिंग रेसिपी बनवत होते ना, मग त्यावेळेस लाईट जास्त लागत होती म्हणून बरोबर इथं गॅसच्या खाली ना सॉरी गॅसच्या वरती ही लाईट लावलेली आहे. आणि या दाराच्या या साईडला इथं हा फ्रीज, फ्रीजवरती फक्त एक बास्केट ठेवलेली आहे, काहीतरी ठेवलं जातंच ना म्हणून ते बास्केट ठेवले. आणि फ्रीजमुळं ना या साईडच्या कपाटात थोडा अंधारच पडतो, लाईट या साईडला आणि फ्रीज आडवा असल्यामुळं नाही का इकडं जास्त उजेड येतच नाही. वरती सगळे काचेचे ग्लास, कप ठेवलेले आहेत मी, कारण ग्लास आणि कप आवडत म्हणजे छान वाटतं असं मला वेगवेगळ्या कपांमध्ये चहा वगैरे प्यायला. आणि इथं खाली जे तुम्ही पाहता म्हणजे काचेच्या बॉटलमध्ये वगैरे फुटाणे वगैरे आहेत. त्यानंतर इथं हे सगळे मसाले छोटे छोटे याच्यामध्ये. आणि पाठीमागं देखील ना बिर्याणी मसाला आणि हा सांबर मसाला, पावभाजी मसाला, असं ते जे हळद आहे ते चिंग्सचे वगैरे येतात ना चटणीचे, तेच डबे ना मी असं त्यालाच छान क्लीन करून ठेवलेले आहेत त्याच्यामध्येच. आणि साईडला ना म्हणजे इथंच माझा गॅस आहे ना, गॅसच्या इथंच ना मला पटकन घेता येईल असं तेलाची किटली, तुपाचा डबा आणि हे चपातीला लावायचं तेल, चॉपिंग पॅ चॉपिंग बोर्ड आहे. आणि इथं चाकू ठेवलेले आहेत. म्हणजे तेल पण कसं डाव्या हाताने घेऊन पटकन आपल्याला उजव्या हाताने वापरता येतं, म्हणजे किटली खराब देखील होत नाही. आणि इथं चाकू ठेवलेला आहे, कारण धारदार गोष्टी लवकर नजरेस पडू नये असं म्हणतात, म्हणून मग असंच इथंच ठेवलेलं आहे चाकू. आणि या साईडला ना मिक्सरचे भांडे आणि डेलीचे चमचे वगैरे आहेत. आणि खालच्या कप्प्यामध्ये ना मग तिथं काय नाही, जे एक्स्ट्राचे कंटेनर असतात ना फ्रीजमध्ये ठेवायचे ते, आणि किचनमध्ये लागणारे टॉवेल वगैरे ते आहेत. आणि एक्स्ट्राचे जे कॅरी बॅग असतात ते तिथं आहेत. लाईट उजेड पडत नाही तिथं छान फ्रीज आडवा असल्यामुळं. आणि तेलाचा डबा आहे तिथं साईडला, पण मग फ्रीज ठेवायला दुसरीकडे कुठं जागा पण नाही आहे, म्हणून तो फ्रीज ना तिथंच ठेवलेला आहे. मग इथं हा गॅस आहे माझा असा, गॅसच्या तिथं एक मिठाचा डबा आणि फक्त चमचे, लायटर तेवढंच ठेवलेलं आहे मी, कारण छोटाच आहे ना ओटा, जास्त तिथं ठेवलं तर मग स्वयंपाक करताना ना खूप असं अवघडल्यासारखं होतं, गर्दी गर्दी खूप होते. आणि गॅसच्या बरोबर खाली ना गहू आणि ज्वारी त्याचे पिठाचे डबे ठेवलेले आहेत, विळी आहे, पळपोट लाटणं देखील तिथंच आहे. आणि गॅसच्या या साईडलाच बेसिंग आहे. बेसिंग का काय माहीत, तिथं बेसिंगचं जे स्टीलचं येतं ते देखील बसवले नाहीत, असंच आहे, मग असंच वापरतोय आम्ही. आणि आता तिथं बसवायचं म्हणलं तरी बसवायला येत नाही आहे तेवढ्या जागेमध्ये, कसं काय काय माहिती. आणि वरती मग असेच थोडेसे भांडे ठेवलेले आहेत, हंडा वगैरे. आणि खिडकी नाही आहे किचनमध्ये, वरती जे तुम्हाला छोटी दिसते तेवढीच छोटी खिडकी आहे. इथं आत्ताच भांडे धुवून ठेवलेले आहेत मी. आणि बरोबर त्या ओट्याच्या खाली ना इथं जे आहे दररोज लागणारे, दररोज लागतं ना साखर, चहापत्ती, खलबत्ता, मसाल्याचा डबा वगैरे इथं आहे. आणि कढई, कुकर वगैरे इथं ठेवते मी. इथं जास्त गर्दी करत नाही, कारण इथं दिवसातून दहा वीस वेळा हात लागतो, इथं जास्त गर्दी करत नाही म्हणून मी. आणि मग या ओट्यावरती ना साईडला इंड इंडक्शन आहे, मिक्सर आणि पाण्याचा जार ठेवलेला आहे. आणि या साईडला या टाकीमध्ये ना एक्स्ट्राची काही भांडी आहेत, वरती जे सुशीला बनवण्यासाठी चिरमुरे लागतात ते चिरमुरे आहेत. आणि याच साईडला वरती ना जे एक्स्ट्राची हळद, काळं तिखट, लाल तिखट आपण बनवतो ते ठेवलेलं आहे. आणि या साईडला सगळे स्टीलचे डबे, आता याच्यामध्ये सगळं किराणा सामान वगैरे असतं त्या डब्यांमध्ये. आणि या साईडला ना इथं पहिल्या डब्यामध्ये तांदूळ, डाळ आणि मुलींचे शाळेचे डबे आणि पाण्याचे बॉटल इतकंच असतं इथं, कारण ते सारखंच लागतं म्हणून. आणि खाली मग असंच थोडंफार किराणा, काही उरलेले सामान वगैरे झालं. मग हे इतकंच आहे माझं किचन, तुम्ही पाहत आहात तसं. तर हे खूप सुंदर असं किचन ना मी जपून ठेवलेलं आहे आणखीन.
तुम्हालाही माझं किचन कसं आवडलं मला नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. I hope की तुम्हाला सर्वांना आवडलेलं असं असणार आहे. आणि मला माहिती आहे की सगळेजण कौतुकच करणार आहेत, माझं कौतुक करणारच सगळा माझा ऑडियन्स आहे. इतकं इतकं मी किचन छान मेंटेन ठेवलेलं आहे. तुम्हाला आवडलं तर प्लीज लाईक करा, शेअर करा. हां, शेअर नक्कीच करा. मी तुम्हाला शेअर करा कधीच बोलत नाही, पण हा व्लॉग नक्कीच शेअर करा, कारण इतकं म्हणजे सगळे भारी भारी किचन तर यूट्यूबवरती असतं, तर हा हे किचनसुद्धा ना भरपूर जणांकडे जायला हवं आहे. शेअर देखील भरपूर जणांना करा. आणि तुम्हाला कसं वाटलं, आवडलं असेल तर कमेंट पण करा, किंवा काही सांगायचं असेल, मला काही बदल करायचे असतील तरी देखील कमेंट करून सांगा. भेटूया पुन्हा एकदा मग अशा छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा, हेल्दी आणि फिट राहा. तोपर्यंत बाय.